नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये काहीच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि महाराष्ट्रातील राजकारण्यांना आता वेध लागलेला आहे ते म्हणजे विधानसभा निवडणुकीकडे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष याकडे लक्ष देऊन आहेत की जनतेचा कल आपल्या बाजूने कसा होईल. त्यामुळे महाराष्ट्रात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचं आता राजकारण आपल्याला बघायला भेटत आहे. सध्याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर बदलापूर येथील घटना असो किंवा छत्रपती शिवरायांचा जो पुतळा पडलाय ती घटना असो, प्रत्येक घटनेचं सध्या आपल्याला महाराष्ट्रामध्ये राजकारण बघायला भेटत आहे आणि ते भेटणार ते साहजिकच आहे, कारण विरोधी पक्षांना हे दाखवायचे की सत्ताधारी पक्ष कशा पद्धतीने काम करत नाही. सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायाचा पुतळा खाली कोसळला ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. राज्यभरातल्या शिवप्रेमीमध्ये या घटनेनंतर संतापाची लाट उसळली, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा राजकारण करण्याची संधी राज्यातल्या राजकारण्यांनी सोडली नाही. छत्रपती शिवरायाचा पुतळा खाली कोसळला आणि त्यावर सत्ताधारी पक्षाला टार्गेट करणं सुरू झालं. इथपर्यंत गोष्ट ठीक आहे, परंतु यातच संजय राऊत यांनी औरंगजेबाचे गोडवे गायची पण संधी सोडली नाही. संजय राऊत असं म्हणतात की औरंगजेब आणि मोगलांनी महाराजांचा कधी अपमान केला नाही. हे संजय राऊत यांचे स्टेटमेंट म्हणजे औरंगजेबची वकिली करण्यासारखे हे स्टेटमेंट आहे. शंभूराजांना या औरंगजेबनं हाल हाल करून मारलं. शिवाजी महाराजांना आग्र्यात दगाफटका करून मारण्याचा त्यांचा प्रयत्न होता. कित्येक मंदिरं सुद्धा त्यांनी तोडली. मराठी मुलखाचा अभिमान असलेले छत्रपतीचे सिंहासन फोडले आणि संजय राऊत म्हणतात औरंगजेबने महाराजांचा अपमान केला नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. त्यांच्या पुतळ्याची अशी अवस्था होणं हे कुणालाही संताप आणणार आहे. या मराठी मातीवर मुघलांनी केलेले अत्याचार, मतासाठी लाचार झालेले राजकारणी विसरू शकतात, पण महाराष्ट्रातील जनता हे कदापि विसरणार नाही. औरंगजेबचे गोडवे गाणारे संजय राऊत यांना महाराष्ट्रातील जनता नक्कीच धडा शिकवेल. कोण कसं राजकारण करत आहे हे सर्व जनतेला सध्या माहीत आहे. येणाऱ्या विधानसभेला जनता योग्य न्याय करेल हे मात्र नक्की. तुमच्या काय भावना आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की द्या. धन्यवाद.